हां, 5 महिन्याची बॅच सप्टेंबर महिन्यात मधुराताईंनी जॉईन केलेली आणि बऱ्यापैकी त्यांनी फॅट लॉस केलेला आहे, स्वतःवरती काम केलेलं आहे. त्या त्यांचा एक्सपिरियन्स आज शेअर करत आहेत आपल्यासोबत.
सर्व सखींना माझा नमस्कार. मी मधुरा किरण बेलसरे पुण्याहून आहे. माझं वय आता 43 आहे आणि ही बॅच अटेंड करायच्या आधी माझं वजन 66 किलो होतं. वजन वाढल्यामुळं दम लागणे, जिना चढताना दम लागायचा, तसेच घरातलं काम करताना जडत्व असं जाणवायचं मला. आणि लवकर पिरियड्स चालू झाल्यामुळं, म्हणजे वयाच्या 11-12 वर्षी पिरियड्स चालू झाल्यामुळं आता माझं वय 43 आहे, तर मला मोनोपॉज पण चालू झालेला आहे, तोही लवकरच जरा. त्यामुळं खूप अशा अडचणी लागल्या आणि पोटसुद्धा खूप सुटलं होतं, त्यामुळं पाळी पण अनियमित झाली होती. मग नीताताईंच्या ग्रुपला मी तसं 1.5 ते 2 वर्ष आहेच आहे जॉईन, पण शेवटी विचार केला की जर समजा वजन जर वाढत गेलं तर अजून आपल्याला पुढं आणि बऱ्याच रोगांना सामोरं जावं लागल, तर ते लवकरच आपण येण्यासाठी, म्हणजे ते रोग परत जास्त प्रॉब्लेम्समध्ये न येण्यासाठी मी 5 महिन्याची बॅच जॉईन केली. ह्या 5 महिन्यांच्या बॅचमध्ये
माझं 2.5 महिन्यामध्ये 10 किलो फॅट लॉस झालेलं आहे.
म्हणजे त्यांचे नियमित व्यायाम, तसेच त्यांचं डाएट फॉलो करून, तसेच फेस योगामुळं मी माझ्यावर 2-2.25 महिने व्यवस्थित काम करून 6 महिने वेट लॉस केलाय. म्हणजे सुरुवातीला 66 होतं, आता माझं वजन 56.30 आहे.
फॅट लॉस केलाय बोला.
आता 2-2.25 महिन्यात म्हणजे मला 50 पर्यंत, माझ्या उंचीनुसार 50 योग्य आहे. लवकरच मी माझं ते ध्येय गाठीन आणि ग्रुपमध्ये व्यायाम करून तसेच 32 वेळा चावून चावून खाणे, ते फेस योगामुळं बराच छान फरक पडलेला आहे. त्यामुळे नीताताईंना पण धन्यवाद.
ओके.
Thank you.
आणि तुम्ही घरातल्या गोष्टी सगळ्या मॅनेज करून, सगळं तुमचं कामाचं मॅनेज करून कसं केलं हे पण सांगा. बऱ्याच स्त्रियांचं म्हणणं असतं की जॉब आहे, पॉसिबल होत नाही, ते कसं काय केलं किंवा घरातल्या जबाबदारी असतातच आपल्याला.
ॲक्च्युली आमच्या घरात डाएट होणं अशक्यच आहे, कारण माझं स्वतःचं राम मंदिर असल्यामुळे आमच्याकडं गोड वगैरे हे आणि कंटिन्यू चहा कॉफी सतत पाहुणा रावळा येणं जाणं सतत आहे. मी हाऊसवाईफ आहे, तसंच शिक्षिका पण मी होतेच, पण घरातल्या जबाबदारीमुळं मी सर्व्हिस सोडली आणि कंटिन्यू मी माझ्या मंदिरामध्ये लक्ष देतेय. तर कसं मुलं पण शाळेत जातात, तसेच घरामध्ये पहाटे 4-4:30 उठणं, तर आहे ते डाएट तर फॉलो करतेच आहे. जसं त्यांनी सांगितलं फास्टिंग, तर फास्टिंग हे झालंच पाहिजे, कारण आपण आता ह्याच्यात उतरलोय तर नो एक्सक्यूज. म्हणजे घरातलं सगळं सांभाळायचं, पहाटे 4ला उठायचं, मंदिर उघडायचं, गुरुजींची सगळी तयारी व्यवस्थित करायची, तसे मुलांना उठवायचं, स्वयंपाक अर्धा करायचा, परत क्लास जॉईन करायचा, क्लास झाला की परत तो अर्धा स्वयंपाक पूर्ण करायचा आणि नंतर म्हणजे असं करत.
बोला मधुराताई.
घरातलं सगळं काम सांभाळून डाएट फॉलो करणं खूप अवघड असतं, तसं म्हणलं तर. कारण जर आपण जर मनावर घेतलं की आपल्याला वजन कमी करायचंच आहे, आपल्याला ह्या 5 महिन्यामध्ये एक ध्येय आपल्याला गाठायचं आहे, तर का आपण स्वतःसाठी वेळ द्यायचा नाही, नाही का? आपण सगळं आपलं स्वतःचं आयुष्य आपण दुसऱ्यासाठी देत असतो. म्हणजे मुलांची शाळा, नवऱ्याचं, सासूचं, सासऱ्याचं, दिराचं, म्हणजे सगळ्यांनाच आपण वेळ देतो. मग आपण आपल्यावर का नाही काम करायचं? कारण लेडीज म्हटल्यावर आपल्याला बाळंतपण वगैरे सगळेच आपल्याला म्हणजे काही ना काहीतरी चालू होत असतंच. पण एवढ्या ह्याच्यामध्ये आपल्याला म्हणजे वजन वाढणे वगैरे, परत मोनोपॉज, नंतर पुढं जाऊन शरीरातील बऱ्याचशा गोष्टी, अडचणी आपल्याला बायकांनाच त्या जास्त होत असतात. तर मला असं वाटतं की आता आमचं तर घर येणाऱ्या जाणाऱ्यांचं, पाहुण्या रावळ्यांचं आहे. तर डाएट फॉलो करणं खूप अवघड होतं, कारण आमच्या घरात रोजचं नाही म्हणलं तरी 20-25 कप अट ए टाइम 3-3 वेळा हा चहा तयार होत असतो. सतत दुसऱ्याला देणे, नाश्त्याच्या वेळेस सुद्धा 1-2 माणसांचा नाश्ता नाही होत.
दुसऱ्यांना देता देता स्वतः पण एक कप होऊन जात असेल ना, म्हणजे तेव्हा हो असं, किंवा पाहुणे आपल्याला पण बोलतात ना, एवढा नको चला एवढा तुम्ही घ्या, असं पण होतं ना कधी कधी.
8-8, 9-9. हो. त्यामुळं हो, त्यामुळं कसं सगळ्यांसोबत कधी-कधी लोकांना असं वाटतं की हे अरे ही आपल्यासोबत कधी चहा पण घेत नाही, कधी नाश्ता पण नाही. पण मी खूप सतत कारणं तयार ठेवायचे की नाही आत्ताच घेतलाय, आत्ताच घेतलाय चहा, असं करून मी घ्यायची नाही कोणासोबत वगैरे. मी त्यामुळे पहाटे 4ला उठून जे डिटॉक्स ड्रिंक आहे ते मी मुद्दामून का घ्यायचे की कारण मला माहिती आहे की आपण उशिरा उठलं की सगळ्यांसोबत तो चहा फॉलो व्हायचा की घेतला जायचा. पण त्याच्यावर बंधन कुठून तरी आणलं चहाचं की मी सगळ्यांना खोटं सांगायला लागले की नाही मी आत्ताच चहा घेतलाय, आत्ताच कॉफी घेतली आहे. परत नाश्त्याच्या वेळेस सुद्धा मी सांगायचे की नाही मी नंतर घेईन, नंतर घेईन. पण मी जेव्हा जे ताईंनी दिलंय आपल्याला नाश्त्यामध्ये मी तेच फॉलो केलंय सगळं. म्हणजे जे काही प्रत्येकाला जे डाएटमध्ये असेल तेच. आणि जेवणाच्या वेळेस सुद्धा मग मी सगळ्यांसोबत एकत्रित जेवायचे, पण मी जेवताना मला कायम जे ताईंनी सांगितलं तेच मी खात राहिले. पण संध्याकाळचा ज्यावेळेस विषय यायचा त्यावेळेस नाही मी कधी एवढं, म्हणजे पहिल्यापासून 20 वर्ष झाले म्हणजे या गोष्टीला की मला आई-वडील तर खरंच नीताताईंना सगळ्यांनी फॉलो करा, त्यांचे डाएट प्लॅन्स, त्यांचं ते फेस योगाचं वगैरे, तसेच व्यायाम जर आपण नियमित केलं तर आपण सुद्धा आपलं ध्येय गाठायला अवघड नाहीये. म्हणजे म्हणजे आपण म्हणतो की खूप अवघडमध्ये, पण नाही, स्वतःच्या मनाला समजावलं ना सगळं सोपं असतं ते. फक्त त्यात जरा जसं आपण पाण्यात उडी मारली तर पोहायला एकदम जमणार नाही, पण हळूहळू शिकलं की होतं. फक्त रुटीन फॉलो करणं वगैरे हे जमलं गेलं पाहिजे. आणि मला नीताताईंचा चांगला अनुभव आलेला आहे. 1.5-2 वर्ष झाले मी त्यांना धरून आहे, सोडलं नाही मी त्यांना. कारण मला कसं सुरुवातीला माझं वजन 52 होतं.
पुढे पण धरून राहा.
हां.
मेंटेन राहण्यासाठी पुढे पण धरून राहा.
हो आणि नक्कीच. सुरुवातीला 52 होतं वजन, नंतर 55 झालं. पण परत माझं 52 आलं. नीताताईंमुळेच. त्यांना मी काय जरा थोडंसं हललं ना वजन, लगेच ताईंना मेसेज करायचे, "ताई असं-असं आहे, काय करू?" मग ताई म्हणायच्या, "हे घे, ते घे." मग मी 2-3 महिन्याचे सलग डाएट सुद्धा त्यांच्याकडून घेतले होते. माझ्यामध्ये भाचीचं लग्न होतं, त्यावेळेस माझी तेव्हाही तब्येत वाढली होती. पण त्यांच्या 2-3 महिन्यामध्ये, जुलै महिन्यात मागच्या वर्षी लग्न होतं.
हां, हां, हां.
मार्चमध्ये लगेच त्यांच्याकडून डाएट प्लॅन घेतला. आठवतंय का तुम्हाला? मार्च, एप्रिल, मे 3 महिने परत स्वतःवर काम केलं. मी परत बारीक झाले. परत छान फोटो काढले मी नऊवारी साडीमध्ये वगैरे.
शरारावरती होते ना, शरारावर.
मी एक दोन फोटो मी तुम्हाला पाठवते आता ग्रुपवर थोड्याने. म्हणजे मला साऊथ इंडियन ड्रेस घालायचा होता, पूर्ण साऊथ. मी ते सगळं केलं, सगळी माझी. मग त्याच्यानंतर एक मनाला बरं वाटतं की नाही आपण जरा थोडं मापात असलं ना, आपल्या सगळ्या प्रकारचे ड्रेस घातले जातात. चार चौघांमध्ये उठून दिसतो आणि उठून दिसू न दिसू, पण ते स्वतःला छान वाटतंय ना, की नाही बाबा मी हे करू शकते. मग हे आपल्याला थोडंसं स्वतःवर म्हणतात ना, की फोकस केल्यावर आपल्याला छान पण वाटतं. चेहरा ज्यावेळेस आपण आरशात बघतो त्यावेळेस आपल्याला छान वाटतं की नाही आता मी कुठेतरी परफेक्ट आहे.
कॉन्फिडन्स लेव्हल आपला वाढतो जरा.
त्यामुळं कसं आपल्याला कॉन्फिडन्स येतो की नाही आता हे मी करू शकते असं. आणि आता मध्ये सुद्धा कसं आता आमच्याकडं आता राम मंदिराला आमच्या 50 वर्ष पूर्ण होत आहेत, तर खूप मोठा कार्यक्रम आहे, खूप म्हणजे खूपच मोठा आहे. मग आता मी परत त्यांना जॉईन झाले 5 महिन्यांच्या याला की नाही आता आपल्याला छान वाटलं पाहिजे.
छान, छान, छान. ऑल the best. पुढे मेंटेन सुद्धा राहायचंय.
आणि आता हे मी मेंटेन ठेवणार आहे आता. म्हणजे कसं त्यांना धरून राहणार आहे आणि मेंटेन ठेवणार. तर आपल्याला त्याच आहेत. कसे परमेश्वर तर असतोच, पण आता आपण परमेश्वर फक्त सांगू शकतो, पण ते आपल्याशी बोलतात त्यामुळे आपलं काही प्रॉब्लेम्स आपण त्यांना शेअर करायला काही हरकत नाही.
नाही, नाही, असं नाही, असं म्हणजे मी सांगणं आणि तुम्ही ते प्रामाणिकपणे करणं एवढं महत्त्वाचं आहे. मेन म्हणजे मी काय फक्त सांगणार करणारे तुम्ही आहात, तुमचे तेवढे एफर्ट्स पडतात, ठीक आहे.
हां, प्रयत्न. हो.
आणि बॅच पण आपल्या 3-3 आहेत, कुठलीही बॅच जॉईन करा.
आणि मला माझ्या मिस्टरांचा खूप सपोर्ट आहे.
एक जण आला तरी मी त्याचा क्लास घेते, असं नाही म्हणत चला आता तुम्ही ह्या बॅचला या, ओके नाही.
हां.
पण बऱ्याच वेळी काय होतं, आजकाल लोकांकडे पैसा आहे पण वेळ नाही आहे, असं झालेलं आहे.
हो.
<laughs> तर तसं न करता स्वतःला वेळ देणं महत्त्वाचं आहे.
मी माझं कसं आहे, मला सकाळी बऱ्याच आता माझ्याकडे सासूबाई आहेत आता. सासूबाई सकाळी त्यांना शुगर आहे, त्यामुळे उठलं की गरम पाणी लागतं, त्यांचं ब्लॅक टी विदाऊट शुगरचं लगेच त्यांना 7:30 नाश्ता, म्हणून आता मी 11च्या बॅचला आहे. पण मी बॅच बुडवत नाही, ताईंना माहिती आहे. 6:30 तर 6:30, नाही जमलं 11, 11 नाही संध्याकाळी 5:45.
हो, हो, हो.
पण मी पळते, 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 पण जेवढं पळायचं असतं ना तेवढं पोट रिकामं नाही.
थोडंसं टाईम मॅनेजमेंट करा, बाकीच्यांनी पण टाईम मॅनेजमेंट करा.
हां, बुडवत नाही आपण.
मॅनेजमेंट चांगली असेल तर होईल सगळं. चालेल, thank you मधुराताई, तुमचा अभिप्राय दिल्याबद्दल.
हो, हो, करायचं आपण, बुडवायचं नाही.
बाकीच्या सखीसुद्धा करणार आता,
हो. <chuckles> आ?
बाकीच्या जणी पण करणार, करणार ना लीनाताई,
हो, हो, आणि मला होप्स आहे सगळे करणारच आहेत.
चैतलताई? हो,
हो ना, आपल्या स्वतःसाठी करायचं, कारण आपल्याला गरज आहे. कसं पुरुषांचं काय नाही, पण स्त्रियांना भरपूर प्रॉब्लेम्स आपल्याला आयुष्यामध्ये येतात. कारण डिलिव्हरी झाली की पोट सुटतं, फुगतं, सतत त्रास आपल्यालाच होत असतात. पावसाळा आले की गच्च होणे वगैरे, आणि डिलिव्हरी झालं की ते हवा भरली जाते आपल्या पोटामध्ये असं, आणि ते कळत नाही आपल्याला कसे आत जाते ते. त्यामुळे आपण थोडंसं पोटावर तरी कंट्रोल ठेवला पाहिजे सगळ्यावरच. म्हणजे एक प्रकारचं आपल्याला जी लेंथ दिली ना आता ताईंनी आपण ती कायमस्वरूपी ठेवायची, असं माझं मत तरी आहे स्वतःचं. त्याच्या बाहेर जायचं नाही. कारण मी तरी 40+ आहे, आता 43 रनिंग आहे माझं, 43 चालू आहे. त्यामुळे आता थोडंसं एक पाऊल खाण्याच्या बाबतीत मागं ठेवूनच पुढं सरकलं पाहिजे मला. तर मी माझं अजून पुढं लाईफ थोडंसं जे आपण लवकर मरणार ना, निदान थोडं उशिरा तरी मरू, असं माझं म्हणणं आहे. हो ना.
त्याच्या म्हणजे जेवढे दिवस जगू तेवढं हेल्दी राहून जगू. स्वतःचं काम स्वतः करता आलं पाहिजे, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.
अगदी अगदी.
हो ना?
मी ही पावलं म्हणजे का उचललीत, कारण माझ्या आई वडील लवकर गेले, त्यामुळं आई जे शेअर करायचं असतं की एका मुलीला आपल्या आईशी, ते मी कुणाशीच शेअर करू शकत नाही. आता माझ्या मिस्टर तर सगळीच भूमिका करतात, आईची करतात, वडिलांची करतात, मैत्रीण, सगळे तेच आहेत. पण मी माझ्या मुलांसाठी स्वतःला हँडल करते, कारण मला कसं, मला आई वडील नाहीत, पण माझ्या मुलांच्या बाबतीत तसं नाही झालं पाहिजे. उद्या माझ्या मुलीला वाटलं आईला काही सांगावं, तर आपण आपले डोळे उघडे हवेत की नाही, आपल्या आई मुलीला वाटलं पाहिजे की नाही आपण आईलाही सांगू शकतोय.
बरोबर, बरोबर.
तर आपण असं जर स्वतःला झोकून दिलं आयुष्यात तर आपण हा टप्पा नाही गाठू शकणार. आणि आता पहिल्यासारखं व्हेजिटेबल्समध्ये असं जे सात्विकता पाहिजे ती नाही आपल्याला मिळत. जे पूर्वी आपल्याला व्हेजिटेबल्समध्ये, भाज्यांमध्ये ते ते तत्व आपल्याला मिळायची, त्यामुळे पटकन त्यावर टाकले तर आपल्याला त्याच्यातून विटॅमिन्स, कॅल्शियम मिळायचं. पण आता तसं नाहीये. आता फायबर गोष्टी जास्त, आता आंबा सुद्धा पिकवताना भरपूर काय काय त्यात वेगवेगळं घालतात, तोच तो आंबा पिकतो. मग आपल्या शरीरासाठी तो चांगला नसतो ना. म्हणून आता आपण आपल्यावर का काम करायचं की त्या सांगतायत ते करायचं, आपण नीताताई सांगतायत तेवढं ते फॉलो करायचं. आपण आपले ध्येय आरामात गाठू शकतो आणि ते कंटिन्यू ठेवायचं. बारीक झालं म्हणून सोडून द्यायचं नाही, ते धरून राहायचं, म्हणजे आपल्या लॉंग टर्म पर्यंत ते आपल्या सोबत राहतं. हा महत्वाचा मुद्दा आहे. हा,
चालेल. Thank you.
Thank you.
चला, बाकीच्यांनी पण इन्स्पिरेशन घ्या. टाईम मॅनेजमेंट चांगली करा. प्रॉब्लेम प्रत्येकाच्या फॅमिलीमध्ये आहेत. फॅमिलीमध्ये म्हणजे जबाबदाऱ्या जास्त असल्यामुळे टाईम नाही काढत आपण, पण टाईम काढा. ठीक आहे, हेच म्हणणं आहे आणि सांगितलेलं फॉलो करा.
आजचा जो मी ड्रेस घातलाय ना, तर माझ्या मुलीचा घातलाय, 5वीत आहे ती.
छान, छान, छान.
तिला आणले होते घालायला, ती घालत नव्हती. थोडेसे किंचित मोठे होते, म्हणलं ते मी घालून बघते. मग 2 दिवस झाले मीच वापरते तिचे ड्रेस, 5वीत आहे ती आता.
छान. जुने कपडे आल्यावरती अजून आनंद होतो.
<laughs>